नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Ajit पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस असण्याचे निर्णय आज निवडणूक आयोगाने दिलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चिन्ह हीच अजित पवार गटाचे असल्याचे आता निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. दरम्यान संतोष पवार म्हणाले, हा विजय म्हणजे संविधानाचा विजय आहे. आमचे नेते अजित पवार यांच्या आजपर्यंत पक्षासाठी केलेल्या पार्श्वभूमीमुळे संविधानाने न्याय दिले, या शब्दात आनंद व्यक्त केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधान घटनेचा विजय आहे. आज राज्यभर हा उत्सव साजरा करत आहे. आज सणाचा दिवस आहे. आज अजितदादांना निवडणुकाच्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून न्याय मिळाला असं आम्हाला सर्व जनसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. आदरणीय दादांनी घेतलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिला. त्यांच्या बाजून उभारलेले राज्यातले सर्व खासदार, आमदार, पदाधिकारी आणि सामान्य कार्यकर्ता दादाच्या बाजूने उभारला. त्या सर्वांची पाहणी करून निवडणूक आयोगाने जो आज निर्णय घेतला तो निर्णयाचा आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रेमी, राष्ट्रवादी पदाधिकारी सर्व त्याचं स्वागत करतो. आजचा हा आनंदाचा दिवस केवळ आणि केवळ राष्ट्रवादीचा कार्यकर्ता पासून ते राज्याच्या नेत्यापर्यंत सर्वांनी अजितदादांच्या पाठीमागे उभारले आणि त्या त्याचा हा आजचा निर्णय झालेला आहे.
अजितदादा.